पाण्यामुळे शेतकरी व शेतीचे अर्थकारण बदलते. त्यामुळे माझ्याकडे जलसंपदा विभागाचे खाते मिळताच शिराळ्यापासून ते जतच्या उमदीपर्यंत पाणी देण्याची भूमिका घेतली. कृष्णेतून जतसाठी सहा टीएमसी पाणी निर्माण करत या योजनेला मंजुरी दिली. एक दोन वर्षात जतच्या सिंचनाचा प्रश्न मार्गी लागेल असा विश्वास व्यक्त करून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी जत तालुक्याने भूमीपूत्राचा केलेला निर्धार नक्कीच चांगला आहे. येथील जनतेने हा स्वाभिमान जपावा असे आवाहन राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांनी केले. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जत येथील मार्केट यार्ड शाखेसाठी नव्वद लाख रुपये खर्च करून नूतनीकरण केले. या कामाचा शुभारंभ आमदार जयंतराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
मला वाटतं इथं पहिल्यांदा शाखा उघडलेली होती. एकोणीसशे शहात्तर का काहीतरी आत बोर्ड आहे आणि त्या वास्तूचं नूतनीकरण करण्याचा निर्णय जिल्हा मध्यवर्ती बँकेने घेतला. मी मानसिंगराव नाईक, आपले तालुक्यातील संचालक जमदाडे साहेब, मनसूर खतीब आणि सर्व संचालक यांचं अभिनंदन करेन की जतमध्ये या जुन्या जागेतच अतिशय चांगली अशी व्यवस्था निर्माण करून इथे येणाऱ्या सर्व बँकेच्या ग्राहकांना, बँकेच्या अधिकाऱ्यांना एक चांगली व्यवस्था इथं आपण निर्माण केली. बँक आता बरीच वाढलेली आहे. बँकेची प्रगती देखील मागच्या काही वर्षात झपाट्यानं झालेली आहे. अगदी एकतीस मार्च बावीस ला ज्या बँकेत सहा हजार आठशे पस्तीस कोटी ठेवी होत्या त्यात आता सात हजार नऊशे पाच कोटी म्हणजे एक हजार कोटीपेक्षा जास्त ठेवी आपल्या बँकेत वाढल्या. आपली गुंतवणूक देखील जवळपास वाढली. ढोबळ नफा देखील एकशे चौतीस कोटी मागच्या वर्षी होता, या वर्षी दोनशे चार कोटीवर गेला. निव्वळ नफा देखील तेहतीस कोटीवरून जवळपास पस्तीस पूर्णांक एकोणनव्वद ला गेला. एनपीएचं प्रमाण कमी झालं. नेट एनपीए आता एक टक्क्यापेक्षा कमी आला आणि त्यामुळं आपल्या सर्वांना जिल्हा मध्यवर्ती बँक आम्ही आपल्याकडे येऊन आमच्या पॅनलला मतं मागत होतो, त्यावेळी जे भाषण केलेलं त्याप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेनं बऱ्यापैकी काम केलेलं आहे. हे पहिल्यांदा मला आपण सगळ्यांना सांगताना आनंद होतो. आपली जिल्हा मध्यवर्ती बँक आपल्या सेवेसाठी आणि आपल्या बँकेच्या सेवा वाढत असताना जिल्ह्यामध्ये दोनशे तेरा सोसायटी आहेत, शाखा आहेत, शाखा बँकेच्या ज्या नफ्यात आहेत आणि सहा शाखा मागच्या वर्षीपर्यंत नफ्यात तोट्यात होत्या, आता पाच शाखा तोट्यात आहेत. हे काही जास्त मोठं प्रमाण नाही, पण वेगवेगळ्या गावात आपण शाखा काढतो. काही वेळेला त्या ठिकाणी खाजगी बँकांची स्पर्धा असते आणि त्यामुळं मला वाटतं की बँकेचा कारभार बऱ्यापैकी चांगला चालतो. मधल्या काळात काही लोकांनी बँकेत कर्मचाऱ्यांनीच काही घोटाळा केला असं निदर्शनाला आल्यावर बँकेने तात्काळ त्यांच्यावर कारवाई केली, त्यांना निलंबन करणं, त्यांच्यावर जी काही कायदेशीर आहे ती कारवाई केली आणि बँकेनं कटाक्षानं आता ठरवलेलं आहे की इथून पुढं अशा गोष्टी घडल्या तर त्याला लगेच घरी गाठवायची घालवायची व्यवस्था आपण करूया. त्यामुळे आता बँक अतिशय पारदर्शीपणानं कारभार करते. तुम्हा सगळ्यांचा विश्वास बँकेवर आहे आणि त्यामुळं मला मानसिंगराव नाईक सांगत होते की अजून दोन अडीच वर्षात आपली बँक कदाचित पुणे बँकेच्या बरोबरीनं जाण्याची शक्यता आहे. आपला आज महाराष्ट्रामध्ये मध्ये सहकार मंत्र्यांनी घेतलेल्या बैठकीत असं निदर्शनाला आलं की महाराष्ट्रातल्या बँकांमध्ये आता सध्या आपला पाचवा नंबर आहे फायद्यामध्ये, ठेवीमध्ये. पण आता आपण या तालुक्यात आणि या जिल्ह्यामध्ये जो पाण्यापासून लांब असणारा भाग होता त्याच्या जवळ आता पाणी यायला लागलं आणि त्यामुळं मधल्या काळात आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळी आपल्या मानसिंगराव नाईक ज्या तालुक्यात प्रतिनिधित्व करतात त्या भागातील असा काही भाग आहे की ज्या ठिकाणी पाणी गेलेलं नव्हतं, त्या ठिकाणच्या योजनेला गती दिली आणि वाकुर्डे नावाची योजना जवळपास पूर्ण होत आली. बऱ्याचशा गावात आता पाणी चालू झालं. त्या वाकुर्ड्याचा टप्पा दोन देखील मानसिंगराव नाईकांनी पुढाकार घेतला. दरवर्षी त्याला निधी देण्याचं काम झालं आणि तेही काम आता गतीनं पुढे आहे. एक दोन वर्षात, तीन वर्षात तेही काम पूर्ण होईल. म्हणजे या जिल्ह्यातल्या पश्चिम भागामध्ये आता कुठलं गाव राहणार नाही की जे पाण्यापासून वंचित आहे. मग राहिला प्रश्न टेंभू योजनेच्या मध्ये मध्ये बऱ्याच ठिकाणी काही गावं सुटलेली होती. अशी एकशे एकोणीस गावं होती ज्या एकशे एकोणीस गावांना पाणी जात नव्हतं. मग काही खानापूर तालुक्यातले आहेत, काही कवठे महांकाळ तालुक्यातले आहेत, काही जत तालुक्यातली आहेत, काही तिकडं सातारा जिल्ह्यातल्या खटाव मध्ये आहेत, काही इकडं सोलापूर जिल्ह्यातल्या आपल्या मंगळवेढा तालुक्यातली आहे. त्यामुळं आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये या गावांना पाणी देण्याचा प्रयत्न केला. आजपर्यंत प्रत्येक जण तुम्हाला सांगत होता नदीत पाणी नाही, पाणी नाही, पाणी नाही. आपल्या तालुक्यातली पासष्ट गाव पाण्यापासून वंचित होती. आपण कर्नाटकच्या मागे लागलो की पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. आपल्या कृष्णा नदीत पाणी नाही असं तुम्हाला सांगितलं जात होतं. पण मी राज्याचा जलसंपदा मंत्री झाल्यावर टेंभू योजनेला जवळपास आठ टीएमसी पाणी उपलब्ध करून दिलं आणि आठ टीएमसी मध्ये एकशे एकोणीस गावांना इरिगेशनचा त्या गावाच्या नावानं फिक्स पाणी झालं आणि त्या एकशे एकोणीस गावं जी वंचित होती तासगाव तालुक्यापासून ते खटाव मानपर्यंत त्या सगळ्या गावांना आता पाणी मिळण्याची व्यवस्था झाली. त्याची कामही आता हळूहळू सुरू झाली. म्हणजे टेंभू योजनेच्या खाली एकही गाव जवळपास राहणार नाही की जिथं पाणी जाणार नाही. आता राहिला आपल्या पासष्ट गावांचा प्रश्न. या व्यासपीठावरील कुणीतरी मला असं सांगितलं, जयंत पाटील पासष्ट गावांना पाणी परवाना द्या, आम्ही तुमच्या बरोबर आहे, असं करून सांगितलं. ठीक आहे, पण स्वर्गीय राजाराम बापूंनी या गावात या तालुक्यामध्ये पदयात्रा काढल्या, इथला दुष्काळ कमी व्हावा म्हणून. त्यामुळे आम्ही सगळे या भावनेचे होतो. आता होर्तीकर बसलेले आहेत, होर्तीकरांच्या गावापासून ते इकडं खाली आपल्या संखपर्यंत किंवा आपल्या गावापर्यंत ही सगळी गावं जी आहेत ती वंचित राहिलेली गावं होती. मी कृष्णा नदीतून सहा टीएमसी पाणी निर्माण करून दिलं आणि सहा टीएमसीची योजना तयार केली. सहा टीएमसीच्या सगळ्या योजनेला मंत्रिमंडळापुढे जाऊन पहिलं अप्रुव्हल दिलं, मंत्रिमंडळाचा शिक्का लागला. आता टेंडर काढून शीघ्र गतीनं जोरात काम चाललेलं आहे. एक आपलं सरकार असतं तर मताच्या आधीच तुम्हाला नारळ फोडून दिला असता आणि विक्रम सावंतांनी आणि मी मला त्यांच्या हस्ते नारळ फोडायचा होता, कारण हे तिकडचं पाणी येणं हे जे महत्वाचं काम होतं ते एकदा सुरू झालं ते काम एक डिसेंबर किंवा नोव्हेंबर चोवीस पर्यंत पूर्ण होईल. आता थोडासा सात आठ महिने या सरकारने मध्ये वेळ गेला, आता हे काम थोडंसं पुढच्या वर्षी जाईल किंवा कदाचित दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होईल. पण त्या पासष्ट गावांना जे पाणी मिळणार आहे ना ते ह्या जयंत पाटलांना मिळणार आहे. हे तुम्हाला.
शंभर वेळा झाला. मी जर पाणी उपलब्ध करून दिलं नसतं तर योजना झाली नसती, योजना झाली नसती तर टेंडर निघालं नसतं, टेंडर निघालं नसतं तर पाणी आपल्यापर्यंत पोहोचायचा विषय नव्हता. त्यामुळे वाढपी आपला असावा लागतो हे जे म्हणतात ना ते फार महत्वाचं असतं. हे मी जलसंपदा मंत्री झाल्यावर मला आठवतंय की मी जवळपास बसवराज पाटील होते, सारखे आठ दिवसांनी फोन करणार, काय झालं की नाही, काय झालं की नाही. एवढा त्यांचा आग्रह होता रमेश पाटील आणि हे सारखे, एवढं साहेब करा, बाकी आम्हाला तुमच्या मंत्रिपदातून काही नको, अशी तिघं चौघं सारखे म्हणायचे. पण आज मला समाधान आहे की ती योजना दीड वर्षात दोन वर्षात ती काय योजनेला काम पूर्ण व्हायला होईल. त्यावेळेस आता हे सगळे जिल्ह्यातली गावं जर इरिगेशन खाली आली तर ह्या ठेवी ज्या आहेत, आज मगाशी जर सांगितलं आकडा सात हजार नऊशे पाच, मला वाटतं की इरिगेशन झाल्यावर तीन वर्षानंतर आपल्या सांगली जिल्ह्याच्या ठेवी कदाचित अकरा हजार कोटीवर पोहोचलेल्या असतील. मला काही तशी काही चिंता वाटत नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना प्रगतीचे नवे नवे मार्ग खुलायला लागले. मार्केट कमिटीलाही माझी विनंती आहे की इथं चांगलं कोल्ड स्टोरेज असायला पाहिजे.
नवीन करतोय आम्ही, येणारे नवीन नवीन करतोय आणि दुसरं आता तात्पुरतं एक आम्ही मार्केट कमिटीला करून घेतलं.
एक कोल्ड स्टोरेज पाहिजे शेतीमालाच्या दृष्टीनं, आणि या जिल्ह्या या तालुक्यात एम I D C एक चांगली पाहिजे. बऱ्याच दिवसापासून आपण चालल्यामध्ये जमीन हुडकायचे बरेच प्रयत्न झाले, काही जमलं नाही, ठीक आहे. तर सांगण्याचा मुद्दा हा की प्रगतीच्या वाटेनं आपण जातोय. आपण या निमित्ताने मागच्या माझ्या दोन वर्षाच्या काळात महापूर येईल या आशेनं सगळी तलाव भरून टाकत होता. आता भरते महापुराच्या महापूर एकदा कमी झाला की मग पाणी वर घ्यायला ऑब्जेक्शन होत. आणि त्यावेळी मी एक कन्सेप्ट मांडलेली होती की हा जो आपला इरिगेशनचा सध्याची योजना आहे, चालू योजना, त्याचं पाणी एवढं आहे की हे जतच्या लेवलला आल्यावर, जतच्या पुढे आल्यावर कुठंतरी किमान एक फेऱ्याचं पाणी किंवा दोन दोन दिवसाचं पाणी किंवा दहा दिवसाचं पाणी स्टोरेज करण्याची व्यवस्था आपल्याकडं इथं वर पाहिजे. एक नदीपासून उचलल्यावर पाणी म्हणजे कुठेही शेतकऱ्यांना अशी शंका वाटू नये आणि पाण्याचा फेरा चुकू नये किंवा वाढू नये याच्यासाठी ही अतिरिक्त व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. वेळ बराच झालेला आहे. आपण या जिल्ह्यामध्ये जत तालुक्याने आताच निर्धार केलेला दिसतोय की तालुक्यातलाच आमदार करायचा. आता सध्या तालुक्यातलाच आमदार आहे, येणारा पण तालुक्यातलाच करायचा हा निर्धार आहे. मला वाटतं की शेवटपर्यंत या निर्धाराच्या मागे सगळे टीका, नाहीतर वरनं फेस फोन आला, अमकं झालं तमकं झालं, असं काय करू नका. कारण काय आमच्या महाविकास आघाडीत काय वरनं फोन येत नाही, पण तुमच्याकडे वरनं फोन एक दिन दिल्लीपासूनही फोन येऊ शकतो. त्यामुळं या तालुक्यातलाच आमदार का करायचा, तर प्रत्येक तालुक्याला स्वाभिमान असतो, तो स्वाभिमान जपण्याचं काम तुम्ही सगळे कराल असा मला विश्वास आहे. आज या ठिकाणी आपण जिल्ह्यामध्ये आदर्श शाळा मॉडेल स्कूलची कन्सेप्ट काढली, जी महाराष्ट्रात आता स्वीकारायला लागली आहे. आपण प्राथमिक आरोग्य केंद्र देखील स्मार्ट पी एच सी म्हणून काढली, ती आता दुसरे जिल्हे कॉपी करायला लागले. तसं या निमित्ताने आपला तालुका अधिक आदर्श करण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेचं देखील तेवढंच सक्षमपणाने योगदान राहील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. मानसिंगराव नाईक यांनी मला या ठिकाणी आवर्जून आज निमंत्रित केलं. आमचे प्रकाश जमदाडे आणि मनसूर खतीब आणि आपण सर्वांनी आदराने या ठिकाणी बोलवलं, याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आपल्या सगळ्या या कार्यक्रमाच्या सोहळ्यात ज्या दहा सोसायट्यांचा सत्कार केला त्या सगळ्या सोसायट्या सोसायटी लेवलला शंभर टक्के, सभासद लेवलला एकही आपल्या तालुक्यातली संस्था शंभर टक्के वसूल झालेली नाही. या दहांचं तर कौतुक आहेच, पण सभासद लेवलला शंभर टक्के वसुली झाली पाहिजे असा प्रयत्न या हे दहाच लोक करू शकते, दुसरे कोणी करू शकणार नाही. त्यामुळं माझी आमदार साहेब विनंती आहे, पुढच्या वेळी तुम्ही दहा सोसायट्यांमध्ये शंभर टक्के सभासद लेवलला जी वसुली शंभर टक्के करेल सोसायटी, तिला काहीतरी पारितोषिक द्या. पंचवीस हजार रुपये पारितोषिक आहे. गेल्या वर्षी एक सोसायटी होती, हा पंचवीस हजारात इतरांनी प्रयत्न नाही केला, एकाने केला. आता पंचवीस हजाराची किंमत जरा वाढवा, एका एखाद्या वेळी अजून दुसऱ्या दोन तीन सोसायट्या म्हणतील चला आपण जुळणी करू. पण आपण सगळे या ठिकाणी एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात. पावसाचं प्रमाण आजही तिकडं पूर आहे आणि इकडं आपल्याला पावसाला मर्यादा आहे ते आपण बघतोय. म्हणजे निसर्गाची कृपा अशी आहे की एका बाजूला सगळा समुद्र वाहून जायला लागलाय आणि इकडं मात्र निसर्गाला आपल्याकडे बघायची काही इच्छा होत नाही. पण तो पाऊस बऱ्यापैकी होईल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचे इथं बराच वेळ उपस्थित राहिला याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. बचत गटाच्या आमच्या भगिनी देखील बराच वेळ या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचेही आभार मानतो. तुम्ही बचत गटाचेच आहे ना सगळ्या? मागच्या आहेत, पुढच्या सरपंच आहेत. सरपंच कोण कोण आहेत त्यात? सरपंच कोण आहेत? एक दोन. आणि बचत गटाच्या महिला किती आहेत सगळ्या? का सीआरपी आहे? सीआरपी नाही ना, तुम्ही दोघी सीआरपी आहे. त्याही सगळ्या उपस्थित राहिल्या. मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.